हर घर जल म्हणजेच देशातली आणि महाराष्ट्र शासनाची योजना जलजीवन योजना, कोट्यवधी रुपये जलजीवन मिशनच्या माध्यमातून महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये टाकले गेलेले आहे. आणि ती जलजीवन योजना या ठिकाणी खऱ्या अर्थाने चाळीसगाव डांगणपट्ट्यातील शिरपुंजेच्याच या ठिकाणी आपण खडकवाडी म्हणून या ठिकाणी ही विहीर आहे ग्रामपंचायतीची. आणि जलजीवनच्या माध्यमातून कशा प्रकारे काम झालं, अक्षरशः उन्हाळ्यामध्ये अनेक लोकांना पाण्याच्या समस्या आहेत आणि इतक्या लांबून दूरवरून पाणी आणण्याचा त्रास या ग्रामस्थांना होत असतो. तर या ठिकाणी काही ग्रामस्थ देखील आहेत. तर काका, खरोखर घरी नळाला पाणी येतं आहे का?
घरी नळाला पाणी म्हणजे फक्त काहीतरी 2 ते 3 महिने, मार्चपासून पाणी बंद आहे. मार्च महिन्यापासून समजा गावामध्ये पाणी सोडू शकत नाहीत. त्यामुळं शेवटी लोकांना, काही लोकांना 1 ते 1.5 किलोमीटरवरून इथं या विहिरीवर पाण्याला यावं लागत आहे. आणि त्याच्यातूनही समजा या विहिरीनं पूर्ण तळ गाठलेला आहे.
मग आता कशी समस्या? आता तुम्ही 2-4 महिने कसं काय करता?
ते पाणी समजा ते पाणी समजा पिण्याच्या लायक नाही, असं पाणी सुद्धा जनावरांना सुद्धा प्यायच्या लायक नाही, असं पाणी समजा माणसं पितात. तरी पण ग्रामपंचायतला समजा वेळोवेळी सूचना करूनही ग्रामपंचायत त्याची काही दखल घेऊ शकत नाही.
जलजीवन मिशनच्या माध्यमातून 1 कोटी 18 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी या गावासाठी, या परिसरासाठी दिलेला गेलेला आहे.
हा या गावाला खर्च झालेला आहे.
गंगाराम धिंदळे देखील या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आपल्याबरोबर आहे. धिंदळे साहेब, काय सांगाल की 1 कोटी 18 लाख रुपये पाण्यासाठी टाकले जातात, खरोखर पाणी मिळतंय का लोकांना?
साहेब, पाणी मिळणे गेल्या मगाशी माझ्या बाबांनी सांगितलं की मार्चपासून गेल्या 3 महिन्यापासून इथं पाण्याची दुरावस्था झालेली आहे. येथील एकूण लोकसंख्या आहे 1850. 1850 आणि आश्रमशाळेचे जवळ 150 175 विद्यार्थी, एवढ्यांना पाणी देणे अशक्य आहे. आणि या मुख्य पाण्याचे स्रोत म्हणजे हा इथं खाली देवंडी धरण आहे 175 MCFTP. एवढ्या धरणातून जर पाईपलाईन आणली असती तर इथली आश्रमशाळा आणि इथले ग्रामस्थ सुखी झाले असते. परंतु तसं न होता इथं स्थानिक पातळीवर पाईपलाईनच्या विस्तारीकरणामध्ये पाईप गाडण्यात आलेलं आहे. ॲक्च्युली जी टाकी झालेली आहे ती 50,000 लिटरची जी टाकी आहे तिच्यातलं पाणी तर पुरणार नाहीत, परंतु त्या टाकीला पाणी कसं मारलं असेल आता त्या ठेकेदारालाच माहीत. पाईपलाईन खोदण्यात आलेली आहे, काही ठिकाणी उंचावर आहे, काही ठिकाणी वक्र पद्धतीत आहे. आम्ही मॅडम आल्या होत्या, सचिव मॅडम आल्या होत्या रंध्या ठिकाणी, त्या ठिकाणीसुद्धा जाऊन आम्ही त्यांना हे लेखी निवेदन मी स्वतः देवंडी धरणातून जागा देतो आणि मुक्त स्वरूपात देतो. शिवाय जर तिथलं पाणी जर इथं आलं तर निश्चितपणे या गाव पाण्यापासून मुक्त होऊ शकतं. अन्यथा 1 कोटी 18 लाख रुपये हे पूर्णपणे पाण्यात जाणार आहेत. म्हणजे सरकारने ही जलजीवन मिशनची हर घर जल योजना, हर घर नल हर घर जल नाही अशा प्रकारचे झाल्याशिवाय राहणार नाही, अशी संकल्पना निश्चितपणाने आजही मुक्ताईच्या मंदिरापर्यंत पासूनचे लोक या विहिरीवर पाण्याला येतात, इथून डोईवर पाणी शेंदून नेतात. उद्या जर या विहिरीमध्ये एखादा व्यक्ती, एखादी महिला, एखादा बालवृद्ध जर पडला तर ती अवस्था कोण सांभाळणार? असे अनेक प्रश्न आमच्या डोळ्यासमोर आहेत. तरी शासनाने याच्याकडे योग्य तो निर्णय घेण्यासाठी, म्हणजे आम्हाला तर असं म्हणायचं आहे की देवंडीचं जर पाणी आलं तरच ते पॉसिबल आहे, अन्यथा ते पाणी न आणलेलंच योग्य आहे. कारण शासनालाही त्या पैशाचा उपयोग नाही आणि ग्रामस्थांनाही त्या पैशांचा उपयोग नाही, महिलांनाही उपयोग नाही. आजचं जे विहिरीच्या भोवतीनं कठाडा केलेला आहे त्याची एक साईड बघा आपण, ज्या नालीचं पाणी ह्या विहिरीमध्ये उतरतंय. काल परवा झालेलं छोटंसं पाणी आला होता, त्या पावसाचं पाणी आज विहिरीत उतरतंय म्हणून या विहिरीमध्ये दिसतंय. विहिरींना तळ गाठलेला आहे. हे दूषित पाणी पिऊन आरोग्याच्या सुविधा म्हणजे पुन्हा त्या 5 लाखाच्या आरोग्य सुविधेच्या योजनेकडे काय जणू काय आदिवासी लोकांना ढकलल्या जात आहे असं जरी म्हटलं तरी ते उचित ठरणार नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. आता माझ्या शेजारीच बाळू धिंदळे म्हणून आहेत, त्यांना विचारा साहेब की ते कुठनं राहत आहेत आणि पाणी कुठून नेत आहेत.
कुठं राहिलंय आता तुम्ही आणि कुठून पाणी आणावं लागतंय?
आम्ही आंबाच्या वाडीत राहतो आणि ह्या विहिरीवरूनच आम्हाला पाणी न्यावं लागतं.
किती किलोमीटर ती वाडी?
इथून अर्धा किलोमीटर आहे.
1 किलोमीटरच्या आसपास असेल, अर्धा किलोमीटर.
<laughs> अर्धा किलोमीटर. हो.
पण तिथून पायी नेतात पाणी, कसं
हो, डोक्यावरतीच न्यायचं पायी पायी. <laughs> हो, डोक्यावरती हांड्याने पाणी न्यायचं.
पाणी शेंदून न्यायचं.
आम्ही बोर मारलेत पण बोर पण आटून गेलेत.
ह्याच परिसरामध्ये ही विहीर आहे आणि ह्या विहिरीच्या लगत हा एक ओढ आहे आणि ओढ्याचं पाणी जे आहे म्हणजे अक्षरशः वाहून जाणारं जे पाणी आहे ते पाणी विहिरीत जाऊ नये यासाठी एका ठेकेदाराला हे काम दिलं गेलं होतं. बघू शकताय आपण कशा निकृष्ट दर्जाचं काम आहे. अक्षरशः या ठिकाणी सिमेंट अगदी एकदम धुकट धुकट दिसतंय. आणि ज्या विहिरीच्या काठाड्याच्या बाजू आहे खालची जी वड्याची बाजू, तिथं प्लास्टरसुद्धा केलेलं नाही, फक्त दगडं लावून दिलेले अक्षरशः. आणि खडीमध्ये थोडंसं सिमेंट टाकून काहीतरी वरच्यावर काहीतरी लालालुला केलेलं आहे. अक्षरशः ह्या चाळीसगाव डांगण परिसरात जितके काही कामं झालेले असतील, रस्ते असतील, शिडी वर्क्स असतील, त्याचबरोबर छोटे मोठे कामं असतील, अक्षरशः सर्व कामं निकृष्ट दर्जाचे आहे. फार अक्षरशः हे कामं पावसाळ्यात तर या ठिकाणी तर काही शिल्लकच राहणार नाही, पावसामुळे सगळं धुवून जाणार आहे.
नाही, काहीच नाही राहणार.
आणि पुन्हा एकदा तीच समस्या, आरोग्याच्या समस्या, पिण्याच्या पाण्याच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, या सर्वांवरती कुठंतरी मार्ग निघेल म्हणून जनतेने 2019 साली एक बदल केला होता की आमदार आम्हाला नवा नवा कोरा दमाचा आमदार हवा आहे की आमच्या जीवनामध्ये आमच्या दळणवळण असेल किंवा पाणी असेल या सर्व गोष्टींमध्ये बदल होईल. परंतु त्या बदलामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीच बदल दिसत नाही. जी परिस्थिती इथून मागील देखील होती तीच परिस्थिती आता यांना या ठिकाणच्या नागरिकांना ते सोसायची वेळ आहे. कुठल्याही प्रकारचा बदल या ठिकाणी दिसत नाही. 2024ला आता भविष्यामध्ये विधानसभा होऊ घालणार आहे. 3 ते 4 महिन्यामध्ये पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जायचं आहे की जनता मात्र त्रस्त आहे. जनतेच्या मूळ जे प्रश्न आहे म्हणजे दळणवळण असेल किंवा पाणी असेल वीज असेल, ह्याच गोष्टी सुटल्या नाही तर भविष्यातला विकास कधी होईल याकडे अकोले विधानसभा आजही डोळे वर करून बघत आहे.